राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
वाघापूर तालुका भुदरगड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कमानीला होणारा विरोध शासन प्रशासनाने वेळीच निकालात काढावा आणि कमान उभी करावी म्हणून दिनांक 9 डिसेंबरपासून वाघापूरचे भीमसैनिक, महिला, वृद्ध, लहान मुले यांच्या समवेत 1000 जणांचा समुदाय वाघापूर ते नागपूर हिवाळी अधिवेशनावर लाँग मार्चने चालला आहे आणि या शासनाने तोडगा काढावा म्हणून दुसऱ्या दिवशी आंदोलने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि क्रांतिबा ज्योतिबा फुले यांच्या बिंदू चौक येथील ऐतिहासिक पुतळ्यासमोर आपला ठिय्या मांडला आहे. शासनाने लक्ष घालून हा प्रश्न सोडवावा, अन्यथा याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. याकरिता शासनाच्या वतीने जिल्हाधिकारी माननीय अमोल हेडगे यांच्या जालनामध्ये प्राध्यापक शहाजी कांबळे, आंबेडकरी समाज पक्ष संघटनेचे निमंत्रक व पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष नंदकुमार गोंधळी, बाळासाहेब भोसले, ज्येष्ठ नेते PS Kamble, ज्येष्ठ नेते संजय शेळके, ग्रामपंचायतचे सदस्य, सेवा संस्थांचे प्रतिनिधी बबन कांबळे, वैभव कांबळे, जिल्ह्यातील अनेक मातब्बर नेत्यांच्या समवेत जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर विस्ताराने समन्वयाची चर्चा झाली. या चर्चेमध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी विरोध करणाऱ्यांच्या बरोबर प्रबोधनाची मीटिंग घ्यावी आणि कमानीला होणारा विरोध म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाला होणारा विरोध तो संपवून कमानीला मंजुरी द्यावी. मे 2004च्या ग्रामविकास मंत्रालयाच्या अध्यादेशाच्या अधीन राहून या कमानीचे निर्माण व्हावे अशी मागणी शिष्टमंडळाच्या वतीने करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये चर्चा चालू असताना जिल्ह्याचे पालकमंत्री यांचा फोन आला. त्यामध्ये त्यांनी समन्वयाने महामानवांच्या कमानीचा प्रश्न निकालात काढण्याचे आश्वासन दिले. शासन दरबारी असलेली जबाबदारी पूर्ण करू असंही आश्वासन दिले. ग्रामविकास मंत्रालयाच्या आदेशामुळे कमानीला अडथळा होत असेल तर खास बाब म्हणून परवानगी द्यावी अशी मागणी प्राध्यापक शहाजी कांबळे यांनी फोनद्वारे पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्याकडे केली. पालकमंत्र्यांनी त्या संदर्भात जिल्हाधिकारी यांच्याशी फोनवरून संवाद तातडीने त्या ठिकाणी साधला. आंदोलकांना स्वस्थ केलं. आंदोलकांनी विविध प्रश्न उपस्थित केले. जिल्हाधिकाऱ्यांनी शांतता आणि संयमाने या सर्व प्रश्नांचा निपटारा करत उद्या दुपारी 12पर्यंत प्रांत अधिकारी भुदरगड यांच्यामार्फत समन्वयाची स्थानिक मीटिंग घेऊन अहवाल 12पर्यंत कळवावा आणि तो कळवला जाईल असे आंदोलकांना स्वस्थ केले. आम्ही उद्या दुपारी 12पर्यंत बिंदू चौकात थांबत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ शासनाच्या निरोपाची वाट पाहत आम्ही थांबू. त्यानंतर मात्र प्रश्नाची सोडवणूक झाली नाही तर आम्ही नागपूरकडे रवाना होणार असे प्राध्यापक शहाजी कांबळे यांनी म्हटलं आहे.
घोषणावर नाही. आता आम्ही बाहेर पडायचं, मोजकं घ्यायचं. लहान मुलापासून 80 वर्षाचा ज्येष्ठ नागरिकसुद्धा बाहेर आहे. थंडी 12-13 डिग्री आहे. ही थंडी पुढं जाईल तशी वाढत राहणार आहे. त्यातून जीविताला हानी होणार आहे. बरं, हे यांनी आत्ता जाहीर केले असं नाही. 6 महिने हे आंदोलन चालले, त्यातल्या अनेक बैठका आपण घेतलेल्या आहेत. आपला ॲटिट्यूड जो आहे किंवा जे एकूणच ती प्रक्रिया की मार्ग निघावा म्हणून तुम्ही प्रयत्न केलेले आहे. आंदोलनापर्यंत आम्ही पोहोचलो आणि आता आंदोलनाच्या दिशेनं आम्ही दुसरा दिवस पूर्ण केलेला आहे. प्रशासनामध्ये प्रांत साहेबांशी आम्ही रस्त्यात बोललो.
आंदोलन. त्यांच्याकडे आम्ही आमचे पर्याय दिला होता की बाबा आमची कमान आम्हाला द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाच्या कमानीचा ठराव जर का ग्रामपंचायतीच्या पंचमंडळींनी त्याच्यानंतर गावसभेनं पूर्ण केला असेल, एक सोडून 3 वेळा जर केला असेल आणि ते मैदान, ती जागा हे महार समाज नावानं महार वतनी जमीन जशा पद्धतीची असते त्या पद्धतीनं नोंद जर असेल तर त्या ठिकाणी कमान मागतोय आम्ही.
जागा समाजाची.
मैदानाचा ताबा ऑलरेडी आमच्याकडेच आहे. म्हणजे.